श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, pragati reads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री गरुड पुराण या ग्रंथातील अध्याय 9चा सविस्तर मराठी अर्थ ऐकणार आहोत. या आधीच्याही अध्यायाचे सविस्तर मराठी अर्थ वाचन आपण केलेले आहे. ते व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तरी नक्की चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच इतरही ग्रंथाचे दत्तविजय, गुरुचरित्र, ज्ञानेश्वरी, भक्तिविजय अशा ग्रंथाचे तसेच भगवद्गीता या ग्रंथाचे पारायण वाचन, ओव्यासहित पारायण वाचन तसेच मराठी अर्थासहित व्हिडिओ टाकले आहेत, तरी पाहून घ्या. मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास हा या अध्यायात आज आपण पाहणार आहोत. गरुड पुराणाच्या 9व्या अध्यायात भगवान विष्णू मृत्यूनंतर आत्म्याचा पुढील प्रवास इथे कसा असतो ते सांगतात. याचं सविस्तर वर्णन या अध्यायात आहे. मागील अध्यायात प्रायश्चित्त आणि आत्मशुद्धीचा मार्ग सांगितल्यानंतर या अध्यायात आत्मा शरीर सोडल्यानंतर कोणत्या अवस्थातून जातो हे स्पष्ट केलं आहे. हा अध्याय माणसाला मृत्यूची भीती न दाखवता जीवन योग्य पद्धतीने जगण्याची प्रेरणा देतो. इथे गरुडाचा प्रश्न. भगवान विष्णूंना गरुड विचारतो की हे प्रभू, मनुष्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याचा आत्मा कुठे जातो? शरीर सोडल्यानंतर आत्म्याचा प्रवास कसा होतो आणि त्या प्रवासात आत्म्याला काय अनुभव येतात? हे इथे गरुडाने असे प्रश्न भगवान विष्णूंना विचारलेले आहेत. भगवान विष्णूचे या प्रश्नावर उत्तर पहा काय मिळते ते. मृत्यूपश्चात अवस्था. भगवान विष्णू सांगतात की मृत्यू म्हणजे आत्म्याचा अंत नाही, तर एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जाण्याची प्रक्रिया आहे. मृत्यू झाला तरी आत्मा हा शाश्वत राहतो, तो कधीच नष्ट होत नाही. शरीर नश्वर असते, पण आत्मा अमर असतो. शरीर नष्ट होतं, पण आत्मा नाही. मृत्यूनंतर आत्मा सूक्ष्म शरीरासह प्रवास सुरू करतो. पुढे पाहूयात आत्म्याची प्रारंभिक अवस्था. भगवान विष्णू सांगतात की मृत्यूनंतर सुरुवातीचे काही दिवस आत्मा आपल्या घराभोवती आणि प्रिय व्यक्तीच्या आसपास फिरतो. त्याला भौतिक शरीर नसल्यामुळे तो स्वतःला असहाय्य आणि एकाकी अनुभवतो. या अवस्थेत आत्म्याला आपल्या आयुष्यात केलेल्या कर्माची आठवण येते. पुढे पाहूयात आत्म्याचा पुढील प्रवास.
आत्मा हा कधीही नष्ट होणारा नसतो. तो एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो, म्हणजे दुसऱ्या जीवी जन्म घेतो. पण शरीर हे नाशवंत असतं, नष्ट होतं. आत्म्याचा पुढील प्रवास. गरुड पुराणानुसार आत्मा यमलोकाच्या दिशेने प्रवास करतो. हा प्रवास आत्म्याने आयुष्यात केलेल्या पुण्यकर्म करणाऱ्या आत्म्याचा प्रवास तुलनेने शांत आणि करणाऱ्या आत्म्याला अधिक क्लेश अनुभवावे लागतात. पुढे पाहूयात कर्मस्मरण आणि आत्मपरीक्षण. या प्रवासादरम्यान आत्म्याला स्वतःच्या कर्माची जाणीव होते. भगवान विष्णू सांगतात की कोणताही न्याय बाहेरून लादला जात नाही, तर आत्माच स्वतःच्या कर्माचा साक्षीदार असतो. आत्म्याला आपल्या कृतीचं सत्य स्पष्टपणे दिसू लागतं. पुढे पाहूयात जिवंत लोकांचे संस्कार आणि त्यांचा परिणाम. गरुड पुराणात सांगितले आहे की मृत्यूनंतर जिवंत लोकांनी केलेले विधी, श्राद्ध आणि प्रार्थना आत्म्याला मानसिक आधार देतात. हे कर्म आत्म्याच्या प्रवासाला शांती देतात आणि त्यांचं दुःख कमी करतात. पुढे पाहूयात आत्म्याची मानसिक अवस्था. भगवान विष्णू सांगतात की मृत्यूनंतर आत्म्याची अवस्था भय, पश्चाताप किंवा शांती अशा विविध भावनांनी भरलेली असते. या भावना आत्म्याने जिवंतपणे केलेल्या कर्मावर अवलंबून असतात. मृत्यूचा खरा अर्थ. इथे मृत्यू म्हणजे आत्मा नष्ट होत नाही, शरीर नष्ट होतं. या अध्यायात स्पष्ट केले आहे की मृत्यू म्हणजे शिक्षा नाही, तर परिवर्तन आहे. जो मनुष्य जिवंतपणे धर्म, सदाचार आणि सत्कर्माच्या मार्गाने चालतो, त्याला मृत्यूनंतर भय वाटत नाही. त्यामुळे चांगला धर्म आचरणात आणा, सत्कर्म करा, वाईट कर्म करू नका, निस्वार्थ मनाने भक्ती करा, निस्वार्थ मनाने कर्म करा, अहंकार नष्ट करा, अहंकार बाळगू नका. अध्याय 9चा मुख्य संदेश. गरुड पुराणाचा 9वा अध्याय आपल्याला हे शिकवतो की मृत्यू अपरिहार्य आहे, पण भयावह नाही. जीवनातील प्रत्येक कर्म आत्म्याच्या पुढील प्रवासावर परिणाम करतं. म्हणूनच जिवंतपणी सदाचार, करुणा आणि सत्य याचा मार्ग स्वीकारणं अत्यंत आवश्यक आहे.
कारण आपण जेवढं चांगलं कर्म करू तसं आपल्या कर्माचं फळ आपल्याला भेटतं. त्यामुळे चांगलं कर्म करा. कोणी कसंही वागलं तरी आपण चांगलं कर्म करायचं. शेवट हिशोब गुरु देव ठेवतच असतात. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि चॅनलला नक्कीच व्हिजिट द्या. धन्यवाद.